सगळ्यांना खुश ठेवताना स्वतःला हरवताय का? आपण आयुष्यात नेहमी एक गोष्ट करत असतो, सगळ्यांचा विचार करतो. आई वडील काय म्हणतील, लोकांना वाईट वाटेल का, कोणी दुखावेल का, पण मला काय वाटतं हे विचार करायचं विसरून जातो. सो स्वतःला शेवटचं ठेवणं थांबवा. नमस्कार, मी संजना तुमचं स्वागत करते लाईफ लेसनच्या 7व्या भागामध्ये. आपण इतके लोकांना खुश ठेवण्यात अडकतो की हळूहळू स्वतःलाच विसरतो. आपली नाराजी, दुःख, मनाची अवस्था सगळं बाजूला ठेवतो आणि मग एक दिवस मन आतून ओरडायला लागतं. Life Lesson 7 हेच शिकवतो. नंबर 1, स्वतःसाठी उभं राहणं म्हणजे स्वार्थ नाही. स्वतःला प्राधान्य देणं म्हणजे कोणाला कमी लेखणं नाही. नंबर 2, तुम्ही सगळ्यांसाठी स्ट्रॉंग राहता, पण स्ट्रॉंग राहण्यासाठी स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. नंबर 3, नाही म्हणायला शिका. कधी शांतपणे दूर व्हायला शिका, कधी फक्त स्वतःसाठी थांबायला शिका. नंबर 4, स्वतःला शेवटचं ठेवणं थांबवा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you.